नमस्कार शेतकरी बांधवांनो, रब्बी हंगामाला सुरुवात झालेली आहे. गहू पीक पाठोपाठच हरभरा या पिकाची सुद्धा मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. जिरायती असेल किंवा बागायती क्षेत्रात हरभरा पीक घेतले जाते, म्हणजे उत्पन्न पण होतं आणि त्याचप्रकारे जमिनीला चांगल्या प्रकारचा बेवडसुद्धा या हरभऱ्यामुळे होत असते. तर हरभरा पिकाची लागवड केल्यानंतर पहिली फवारणी कोणती करावी किंवा कोणकोणते त्यामध्ये औषधं असावे याची आपण माहिती पाहूया. तर औषधाची निवड करताना आपण हरभरा पिकाचा चांगला फुटवा व्हावा, तसेच मर आणि इतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी राहावा, अळीसाठी आणि एखादा त्यात टॉनिक असावं, अशा प्रकारे एखादं कॉम्बिनेशन आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये आपण फुटवा चांगला निघावा यासाठी 12-61-0 या विद्राव्य खताची आपण फवारणी घेऊ शकतो. पंपाला याचे प्रमाण आपल्याला घ्यायचे झाल्यास 30 ते 40 ग्रॅम आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर एखादं बुरशीनाशक त्यामध्ये एलिएट हे घ्यायचे आहे. याचे पंपाला प्रमाण 30 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे आहेत. मर रोगाचा आपण प्रादुर्भाव यामुळे रोखू शकतो. तसेच त्यामध्ये अळीसाठी म्हणलं तर प्रोक्लेम हे आपण औषध घ्यायचं आहे. पंपाला याचे 15 ग्रॅम याप्रमाणे आपण प्रमाण घ्यायचे आहे. आणि टॉनिक असावे एखादे यासाठी सीवीड एक्स्ट्रा बायोझाईम नावाचं जे टॉनिक बाजारामध्ये उपलब्ध आहे, पंपाला 30 मिली याचे प्रमाण आपण घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण 12-61-0, प्रोक्लेम, एलिएट आणि बायोझाईम याची आपण एकत्रित फवारणी केली नक्कीच चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. आणि यामध्ये आपण जर स्टिकर टाकले तर चांगलाच फायदा पण होणार आहे. आणि शक्यतो फवारणी करताना सकाळी किंवा संध्याकाळी जर फवारणी केली तर रिझल्ट मिळण्यास आपल्याला मदत होईल. तर अशा प्रकारे आपण हरभरा या पिकाची लागवडीपासून ते काढणीपर्यंत व्हिडिओ बघणार आहोत. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपण चॅनलला नक्की.